नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे स्वामींचा आवडता संदेश, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना शुभ संदेश. गुरुवारच्या निमित्ताने आपण स्वामी संदेश ऐकूया, कारण गुरुवारी आपण जेवढे स्वामींचे नामस्मरण करतो तेवढेच आपल्याला आशीर्वाद स्वामीकडून मिळत असतो. ज्या आपल्या आजूबाजूच्या स्वामींच्या लहरी आहेत त्या उत्तेजित होत असतात आणि आपलं रक्षण करत असतात. तुमचाही विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपण ऐकायला हवे. तुमच्यासमोर काही फळं दिसत आहेत, तुम्हाला त्यातले एक निवडायचं आहे आणि तुमच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत तो संदेश ऐकून घ्यायचा आहे. आता हा व्हिडिओ, ही फळं तुमच्याकडे स्वतःहून आलेली नसून स्वामींनी केलेली जाणून बुजून ही एक योजना आहे, त्यामुळे त्याचा स्वीकार करा आणि तसे विचार आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच ते सार्थक झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर आता त्यांनी 3 नंबरचं फळ निवडायचं आहे, त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आता आपण जाणून घेऊया. आणि अशा भक्तांना कधी कधी परिस्थिती निर्माण होते, अडथळे येतात, जेव्हा असं वाटतं का तुझ्याच वाट्याला आम्ही एवढ्या समस्या निर्माण केलेल्या आहेत, असाही प्रश्न तुझ्यात मनात येतो का? आणि हो, आम्हाला ठाऊक आहे तुझ्या मनामध्ये अगदी आमच्या दरबारात येतो, आमच्या डोळ्यात डोळे घालून बघतो, तेव्हा तुझ्या डोळ्यामध्ये मला ती भक्ती कमी आणि तुझे प्रश्न जास्त दिसत असतात. माझा भक्त असा हातबल झालेला बघणं मलाही आवडत नाही, पण तू एक गोष्ट विसरून जातो रे, ही संकट, ही दुःख, हे प्रश्न आम्ही तुला दिलेच नाहीत, तर ती तुझ्या कर्माने दिलेली आहेत. त्यामुळे त्या गोष्टीचा तू स्वीकार करायला शिक, कारण कर्माची फळं ही कोणालाही चुकली नाहीत. जेव्हा श्रीराम आले तेव्हा श्रीकृष्ण आले, जेव्हा त्यांनाही त्यांच्या कर्माची फळं मिळाली, त्यांनीही त्यांचं आयुष्य हे खडतर प्रवास करूनच घालवलं. तर मग आपण तर एक साधा मनुष्य आहे, मग तुझ्या कर्मापासून तुझी सुटका कशी होईल? म्हणूनच तुला मी सांगतोय की जे आहे त्याचा स्वीकार कर, आनंदाने स्वीकार कर. पण स्वीकार करत असताना त्या दुःखामध्ये, त्या संकटामध्ये आम्ही तुझी साथ कधीही सोडणार नाही. यावर तुझे जे प्रयत्न आहे ते तू प्रामाणिकपणे करायला शिक. अरे, अशा भक्तांची साथ आम्ही कधीच सोडत नाही, कारण तू फक्त आमचाच असतो. आणि आमच्या अशा भक्ताला आम्ही नेहमी एकच सांगतो की अरे भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी 2 नंबरचं फळ निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगत आहेत की अरे तू चांगलं कर्म करत राहा, तुझं चांगलं कर्म करायला आणि तुझं जे काही कार्य आहे, जे काही काम करत आहे ते प्रामाणिक करायला तू कधीही विसरू नकोस. कारण तू जे कर्म करत आहे, जे तू काम करत आहे त्या कामाला फळ देण्याचे काम आणि तुझ्या कर्माला योग्य न्याय देण्याचं काम आमचं आहे. जो आमचा भक्त चांगले कर्म करतो त्यासोबतच त्याचे जे काही कष्ट असतात ते प्रामाणिकपणे घेतो. अशा भक्ताच्या पाठीशी आम्ही सदैव उभे राहतो. मग तुला आमच्याकडे येण्याची गरज पडत नाही. तर अशा भक्तापर्यंत आम्ही स्वतः जाऊन पोहोचतो. आणि म्हणूनच आम्हाला एकच वाटतं की आमच्या भक्ताने नेहमी सकारात्मक विचार करायला हवे. कारण जसे जसे आमचा भक्त विचार करतो तसा तसाच तो घडतही जातो. अरे हे ब्रह्मांड आहे, या ब्रह्मांडाकडे तुम्ही ज्या लहरी पाठवणार आहात त्याच लहरी हा ब्रह्मांड तुमच्याकडे पाठवणार आहेत. त्यामुळे आम्ही तर ब्रह्मांड नायक आणि ब्रह्मांड नायक असल्यामुळे जर तुम्ही आमचं नामस्मरण करत असाल आणि तुमचे विचार हे सकारात्मक ठेवत असाल तर हे ब्रह्मांड तुम्हाला जितकं मागणार आहेत त्यापेक्षाही जास्त देणार आहे. फक्त या एका वाक्यावर तुमचा विश्वास असायला हवा. तुला एक ठाऊक आहे का, तू जसा विचार करतो ना तसाच तू घडत जातो, तसाच तू बनत जातो. सकाळी जेव्हा तू डोळे उघडतो ना तेव्हा तुझ्या मनामध्ये जो सगळ्यात पहिला विचार असतो तोच विचार दिवसभर तुला परत मिळत असतो. हे तुझ्या लक्षातच येत नाही. त्यामुळे जेव्हाही तू हे तुझे डोळे उघडशील तेव्हा फक्त सकारात्मक विचार कर. आजचा दिवस हा चांगला जाणार आहे. काल जसा गेला त्यापेक्षाही कदाचित आजचा दिवस अजून चांगला जाणार आहे असं म्हण आणि तुझ्या दिवसाची सुरुवात कर. बघ, तुझा दिवस खरंच चांगला जाणार आहे. या एका वाक्यावर विश्वास ठेव. तू जर म्हणाला ना की हे आयुष्य खूप सुंदर आहे आणि हे आयुष्य जगताना मला फार मजा येत आहे, तर नक्कीच तुझ्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त आनंदच तुला मिळणार आहे. हा माझा तुला भरभरून आशीर्वाद आहे. स्वामी आईचा हा आशीर्वाद मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा. आणि जर माझ्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम आहे, माझ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि हे आयुष्य आता मला फार अवघड जात आहे, जर तू असं म्हणत असेल तर तुझं आयुष्य तुला कधीही सुख देऊ शकत नाही. या उलट जर तुम्ही आयुष्य माझं आहे आणि हे आयुष्य जगायला मला खूप आवडत आहे, प्रत्येक क्षणी आनंदातच चालवणार आहे, तर बघ आयुष्य तुमच्यासाठी आनंदाचा प्रत्येक क्षण घेऊन येणार आहे. फक्त तू काय विचार करतो यावर सगळ्या काही गोष्टी अवलंबून असणार आहेत. आणि हे आयुष्य आहे, मग आयुष्यामध्ये थोडाफार अडचणी येणारच आहेत, परंतु जो आमचा आहे त्याचा अडचणी संपण्याचं काम आम्ही करणार आहोत.
त्यामुळे तू फक्त आमचं नामस्मरण कर, तुझं कार्य कर आणि त्याचं फळ काय मिळणार आहे हे आमच्यावर सोड. कारण तुझी जबाबदारी जर आम्ही घेतली आहे तर तुला सुखात ठेवायचं की दुःखात ठेवायचं हे आम्ही ठरवणार आहोत. फक्त त्यासाठी मात्र तुला स्वतःला एकच प्रयत्न करावा लागणार, तो म्हणजे तुझे विचार बदलावे लागणार. तुझे नकारात्मक जे विचार आहेत त्याला संपवून तू सकारात्मक विचार करायला शिक. तुझ्या आयुष्यामध्ये सगळं काही सकारात्मक घडणार आहे. त्यामुळे आम्ही तुला एकच सांगतो की आता तुझं तूच ठरव, तुला मिळालेलं हे आयुष्य तुला रडत रडत घालवायचं की हसत खेळत घालवायचं. फक्त भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि कायमच राहणार आहोत. फक्त या एका गोष्टीची जाणीव मात्र मनामध्ये कायमच राहू दे, कारण मी सदैव तुझ्या पाठी उभा होतो, उभा आहे आणि उभा राहणारच आहे. आता ज्यांनी एक नंबरचं फळ निवडलं आहे त्यांच्यासाठी स्वामी काय संदेश देऊन आलेले आहेत ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की अरे, तुझ्या वाट्याला सध्या अपयश येत आहेत, सतत निराशा येत आहे, पण तरीही तुला एक ठाऊक आहे का, अशी परिस्थिती फक्त त्यांनाच येते ज्यांच्यामध्ये क्षमता आहे. त्यामुळे तू आनंद मान की तुझ्यामध्ये ती क्षमता आहे, म्हणूनच तुझ्या वाट्याला हे दुःख येत आहे. आणि तू एक गोष्ट जाणून लक्षात घे का, जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यात असे काही वाईट प्रसंग येतात तेव्हा तेव्हा तू पुन्हा एकदा नव्याने उभा राहतो, पुन्हा एकदा नवीन भरारी घेऊन पाहतो. आणि हे फळ तुला कुठून येते तर ते बळ तुला आम्ही देत आहोत, कारण आम्ही तुझ्यासोबत आहोत, कारण तू आमचं सदैव नामस्मरण करतो. जो भक्त आमचं नामस्मरण करतो त्यांच्यासाठी आम्हाला सगळं काम सोडून, सगळ्या जबाबदाऱ्या सोडून यावंच लागतं. संकट तुझे पाय डोकं बांधू नये म्हणूनच तर आम्ही तुझे पाय घट्ट पकडून ठेवले आहेत आणि हे तुझ्या लक्षात येत नाही. अरे, जेव्हा तू एखाद्या मंदिरात जातो, देवाची मूर्ती बघतो, तेव्हा तू किती भारावून जातो, किती छान मूर्ती आहे असं म्हणतो. पण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, त्या मूर्तीचे रूप घेण्यासाठी त्या देवाला देखील किती टाकीचे घाव सोसावे लागले आहेत आणि तेव्हा कुठे त्यालाही सुंदर रूप मिळालं आहे. मग आपण का विचार करू नये? जर देवाने टाकीचे घाव सोसलेच नसते तर त्यांनी तशी तयारी दाखवली नसती तर कदाचित तो कायमचा एक दगड बनून राहिला असता, त्याला नमस्कार केला नसता. मग तू तर मनुष्य आहे, तुला जेवढे घाव असणार तेवढा तो मजबूत होणार आणि तुझ्याकडे बघण्याचा या जगाचा दृष्टिकोन ही तुला बदलताना दिसेल आणि तो बदलणार आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात कारण तुमचे स्वामींवरती प्रेम आहे म्हणूनच. तसेच असे सुंदर स्वामी संदेश रोज ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.